नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. डॉक्टर श्रीधर प्रीतम पाटील यांच्या सुयोग टेस्ट बे बेबी सेंटर साक्री रोडचे उद्घाटन मोठ्या थाटात झाले संपन्न. रंग दे तिरंगा स्पर्धेचे पुरस्कार वितरण, पुरस्कार विजेत्यांना सन्मान चिन्ह मान्यवरांच्या हस्ते देऊन केले सन्मानित. रंग दे तिरंगा स्पर्धेचे पुरस्कार वितरण पुरस्कार दाता भवन रेल्वे क्रॉस जवळ या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. J S T platinum group, Lions club व देवपूर युवा शिवसेना यांच्याकडून भारताच्या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त घेतलेल्या रंग दे तिरंगा या ऑनलाईन फेस्टिवल मधील स्पर्धेचे पुरस्कार वितरण राज्याचे कृषी मंत्री दादा भुसे, Lions governor Nitin Bang, zone coordinator Rajendra Sisodia होते. परंतु तातडीची मीटिंग असल्याने कृषी मंत्री दादा भुसे हे येऊ शकले नाही. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जितूभाऊ चौटिया यांनी भूषवले. कार्यक्रमा अगोदर दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल गुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अध्यक्ष जितेंद्र चौटिया, माजी नगरसेवक महेश मिस्त्री, माजी विरोधी पक्ष नेता गंगाधर माळी, युवा शिवसेनेचे ललित गंगाधर माळी, व्यापारी संघ अध्यक्ष नितीन बंग, बडियाजी दिलीप कुचिरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राजेंद्रजी सिसोदिया, चेतन बडे यांनी ऑनलाईन फॉर्म्युला वापरावा असे सुचवले. प्रकल्प प्रमुख चारुजी सुराणा यांना दिले. पारितोषिक वितरण करण्याची जबाबदारी युवा शिवसेना महानगर प्रमुख ललित माळी यांना दिली. या कार्यक्रमाच्या वेळी सहकार्य करणारे दिलीप कुचेरिया, अध्यक्ष सचिव ॲडव्होकेट आनंद ताते, लायन्सचे अध्यक्ष पुष्प गोस्तवाल, सचिव सुनील कानुगो, प्रकल्प प्रमुख चारुल सुराणा, डॉक्टर वर्धमान बोरा, अश्विन दाते, सुरेंद्र बनसाडी आदी पारितोषिक देणारे विजेते व त्यांचे परिवार यावेळी उपस्थित होते.
आयर्याण ॐ नमो वचायानं जैन धर्मस्तु मङ्गलम्. नमो लोये सबसाऊनं जैनं जयति शासनम्. नमो लोये सबसाऊणं जैनं जयति शासनम्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा. गुरुर्देवो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे.
रे उड़ा गुलाल माई तेरी चुनरिया लहराई. झीना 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 रे उड़ा गुलाल माई तेरी लहराई। रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, रंग तेरी जीत का मैं लाई लाई लाई। रंग तेरी रीत का, रंग तेरी प्रीत का, मैं तेरी चुनरिया लहराई। जब जब मुझ पे है उठा सवाल, माई तेरी चुनरिया लहराई। जीना जीना रे उड़ा गुलाल, माई तेरी चुनरिया लहराई। Thank
जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े वो, जब तक थी सांस लड़े वो, फिर अपनी जान गवा दी। संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी। जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी।
दामोदरम् अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभं रामनारायणं जानकी वल्लभं। कौन कहते हैं भगवान आते नहीं, कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं।
तीन वर्षापासून लायन्स ग्रुप सोबत J H G international federation day आणि स्वातंत्र्य दिवसाचं औचित्य साधून रंग दे तिरंगा फेस्टिवलचं आयोजन करीत आलेलं आहे. जे एच जी प्लॅटिनम अल्पावधीतच जे एच जी प्लॅटिनमने अल्पावधीतच सामाजिक कार्यात उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आओ पेड़ लगाए हम जे एच जी प्लॅटिनम के संग हा एक भव्य वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन बलसाणा तीर्थयात्रा घडवून आणली होती. या सव्वीस तारखेलाही आम्ही तशीच तीर्थयात्रा घेऊन जाणार आहोत. महावीर जन्म कल्याणक महोत्सव हा उत्साहाने साजरा केला जातो. संस्कार मतिमंद, आनंद मतिमंद, वृद्धाश्रम, गोडी आश्रम येथे मिष्टान्न भोजन वाटप, परिवर्तन शाळा, इंदोडी हायस्कूल, बाळी शाळेत हजार प्लस वह्यांचे गणवेशांचे वाटप जे जी प्लॅटिनम तर्फे करण्यात येतात. असे अनेक विविध सामाजिक कार्यक्रम आम्ही राबवत असतो. मागील रंग दे तिरंगा फेस्टिवलमध्ये थर्टी प्लस पार्टिसिपंटनी लाईव्ह प्रोग्राम दिला होता. तो लाईव्ह प्रोग्राम हिरे भवनमध्ये झाला होता आणि त्या कार्यक्रमाला पंधराशे पेक्षा जास्त उपस्थिती होती. आज करोना असल्या काळात अजूनही करोनाच्या भीतीमधून लोक निघालेले नाही आहे, म्हणून आजच्या कार्यक्रमाला प्रतिसाद जसा आम्हाला अपेक्षित होता तसा नाही आहे, पण तरी चांगला आहे. मी मागच्या रंग दे तिरंगा फेस्टिवलमध्ये दिव्यांग सायकल वाटप, माजी सैनिक आणि शहीद सैनिक परिवाराचा सत्कार केला होता. शहीद जवानांच्या वीर पत्नींचा कडून रक्षाबंधन करून घेतलं होतं व त्यांची जबाबदारी आमच्या जे जी प्लॅटिनमने घेतली होती. माजी सैनिक आणि पूरग्रस्त निधीला सुद्धा आम्ही मोठ्या उदार मनाने मदत केली होती. असे मागच्या रंग दे तिरंगा फेस्टिवलचा सारांश होता.
तो मुझे माफ कर देना. मैंने आज तक कभी माइक पे कभी बोला नहीं है, सिर्फ कुर्सी पे बैठ के काम करता हूँ और काम करवाता हूँ. तो अब मैं जे एस जी और लायंस क्लब का बहुत आभारी हूँ. आज उन्होंने मुझे अध्यक्ष स्थान पर मुझे मनोनीत किया और इसी तरह दोनों क्लब को और जे एस जी को हमेशा ये कहूँगा कि अच्छा सामाजिक कार्य करते रहे और उसमें कहीं भी है तो मैं उनके पीछे खड़ा हूँ. ये मेरे दो शब्द को इतना खत्म.
त्या कार्यक्रमाला कार्यक्रमाचे अध्यक्ष जितू शेठ तसंच नितीनजी बंग कांती साथ करताय. आणि या ठिकाणी डिजिटल इंडिया जी संकल्पना होती त्या डिजिटल इंडियाच्या माध्यमातून आपण ऑनलाईन परीक्षाही घेतली. पण मी माझ्याही घरात नातू आहे कांतीलालजी, पण या दीड दोन वर्षामध्ये जे काही मुलं शिकलेले होते ते सगळं विसरून गेले, गेम शिकून गेले. मग त्यांना दिलं ऑनलाईन म्हणजे ते शिकायचं कमी आणि गेमच जास्त खेळतात. जे गेम आपल्याला कळत नाही ते गेम आता आपले नातू आपल्याला शिकवतात. तर या सगळ्या गोष्टींमध्ये आणि ज्या माझ्या बाल कलाकारांनी आपापल्या या स्पर्धेमध्ये आपण विजेता प्राप्त केलेली त्या सगळ्या माझ्या बाल मित्रांना शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. आणि ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांनी हिंमत हारू नये.
तुम्ही स्पर्धेच्या पहिल्या शिडीवर पाय ठेवलेला आहे. आता आपलं कौशल्य असतं का आपण पुढे कसं जायला पाहिजे आणि पालकांचंही देखील.
गत कई वर्षों से लायंस क्लब द्वारा और अब गत तीन वर्षों से जेएसजी प्लेटिनम के साथ ये रंग दे तिरंगा का महोत्सव आयोजित किया जा रहा है. बहुत ही अच्छी तरह से धुलिया तथा आसपास के सभी कलाकारों ने इसमें सहभाग लिया और हमारा हौसला बढ़ाया. इस वर्ष कोरोना के कारण इस स्पर्धा को ऑनलाइन लेने का जो प्रयास किया, उसे भी बहुत भारी सफलता आपके द्वारा दी गई और दो सौ से ज्यादा स्पर्धकों ने इसमें भाग लिया. उन सभी स्पर्धकों का मैं दोनों संस्थाओं की ओर से हृदय की गहराई से आभार व्यक्त करता हूं और धन्यवाद देता हूं कि हमारे इन ऐसे कार्यक्रमों को आप हौसला बढ़ाते हैं और मंच पर बैठे हुए सभी सम्माननीय हमारे इस हौसले को और चार चांद लगाते हैं. ऐसे.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले.